कल्याण पश्चिमेतील योगीधाम परिसरात मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती वाढली असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी माय मराठी प्रतिष्ठानच्या वतीने योगीधाम चौकात पोलीस चौकी उभारण्यात आली असून या पोलीस चौकीचे लोकार्पण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, माय मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन जाधव, सचिव अतुल सरगर आदी मान्यवर उपस्थित होते. शनिवारी सायंकाळी योगीधाम कल्याण पश्चिम येथे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या सूचनेप्रमाणे व पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली माय मराठी प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने खडकपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत साई मंदिर चौक, योगीधाम कल्याण पश्चिम येथे पोलीस चौकीचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी उद्घाटनपर भाषणात पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी उपस्थित नागरिकांना सायबर जागृतीबाबत घ्यायची खबरदारी तसेच ज्येष्ठ नागरिक सुरक्षाबाबत मार्गदर्शन केले आणि तात्काळ मदतीकरता डायल एकशे बारा क्रमांकाबद्दल माहिती दिली. तसेच नवीन तीन कायदेविषयक माहिती देऊन जनजागृती केली. वाढत्या नागरीकरणामुळे योगीधाम परिसरात पोलीस चौकीची आवश्यकता होती, त्यानुसार त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करण्यात आली आहे. चोवीस तास पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध राहतील. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी होणे आवश्यक आहे. नागरिकांकडे जी काही माहिती असेल ती नागरिकांनी द्यावी, त्यानुसार पोलिसांना कारवाई करणे सोपे जाईल, असे आवाहन पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी यावेळी केले. तर योगीधाममध्ये पोलीस चौकी व्हावी अशी अनेक वर्षापासून येथील नागरिकांची मागणी होती. या परिसरातील लोकसंख्या वाढत असून खडकपाडा पोलीस स्टेशनला जाणे लांब पडत होतं. येथील गुन्ह्यांचे प्रमाण देखील वाढले होते. यासाठी माय मराठी प्रतिष्ठानच्या वतीने पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्याकडे पाठपुरावा करून ही चौकी सुरू केली असल्याची माहिती माय मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन जाधव यांनी दिली.
आणि मी माय मराठी फाउंडेशन आणि सर्व योगी आमच्या सगळ्या सोसायटी यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी अशी सुसज्ज चौकी अ, पोलीस विभागाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
अ, नागरिकांना काय आवाहन कराल, स्थानिक नागरिकांना?
नागरिकांचं हेच आव्हान राहील की त्या ठिकाणची प- पोलिसांकडे शेवटी अ, पोलीस आणि नागरिक याच्यामध्ये दरी अ, कमी होणं गरजेचं आहे आणि नागरिकांच्याकडे काय ज्या समस्या असेल किंवा त्यांच्याकडे काही माहिती असेल ती पोलिसांपर्यंत पडली तर पोलिसांना त्या ठिकाणी त्यावरती रिॲक्ट करणं किंवा त्यावरती ॲक्शन घेणं ही सोपी जाईल. तर माझ्या या ठिकाणी सगळ्यांना आव्हान राहील की तुमच्याकडे काय जी काही अ, माहिती अ, असेल पोलिसांच्या विषयी किंवा पोलिसांच्या ठिकाणी का कारवाईची आवश्यकता आहे त्या ठिकाणी निश्चित द्या. आमच्याकडून त्या ठिकाणी शंभर टक्के कारवाई होईल.
अ, सर्वांना जय महाराष्ट्र. अ, योगीधाममध्ये पोलीस चौकी व्हावी अशी बऱ्याच वर्षापासून लोकांची इच्छा होती, कारण अ, आमच्या परिसराची लोकसंख्या वाढत चालली, नवीन कन्स्ट्रक्शन होत चालले आहेत आणि लोकसंख्या बारा ते पंधरा हजार झाली आहे. आणि आम्हाला पोलीस स्टेशन इथेच अ, खडकपाडा पोलीस स्टेशन जायला लोकांना लांब पडत होतं आणि थोडंसं क्राईम रेटही वाढलेला होता. आम्ही झेंडे साहेब अ, पोलीस उपायुक्त यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं याच्या बाबतीत आणि एक महिन्याच्या आत आम्ही फॉलोअप घेतला तर आमची पोलीस चौकी म्हणजे येथील नागरिकांचं स्वप्न साकार झालं आहे. आणि अशा ठिकाणी पोलीस चौकी वसवली की आता पूर्ण जो मेन मुख्य जो चौक आहे त्याच्यावर पूर्ण वॉच राहणार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.